नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये आपले दात नक्की का खराब होतात, त्याची काय कारणे आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिलं कारण आहे अतिशय जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाणे. जर तुम्ही गोड पदार्थ खूप जास्त प्रमाणात खात असाल, जसं की चॉकलेट, मिठाई, बिस्किट, कोल्ड्रिंक वगैरे खूप जास्त प्रमाणात गोड पदार्थांचा उपयोग करत असाल तर यामुळे दातावर एक बारीक असा साखरेचा थर जमा राहतो आणि हळूहळू दातांना कमकुवत केलं जातं. एक प्रकारे दात खराब केले जातात किंवा दातांना कीड लागायला सुरुवात होत असते. म्हणून जर तुम्ही खूप जास्त गोड पदार्थ खात असाल तर ते कंट्रोलमध्ये ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. 2 नंबरचं कारण आहे दातावर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचा थर जमा व्हायला लागतो, ज्याला प्लाक म्हटलं जातं. जर तुमच्या तोंडामध्ये खूप जास्त प्लाक तयार झालेला असेल तर यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण वाढू शकतं आणि यामुळे सुद्धा आपले दात खराब होत असतात. 3 नंबरचं कारण आहे ब्रश व्यवस्थित न करणे. बरेच जण तर ब्रश तर करतात, परंतु ब्रश नक्की कसं करायचं असतं हेच त्यांना माहित नाही. जर तुम्हाला पण ब्रश करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे जर माहित नसेल तर कॉमेंट करा, मी लवकरात लवकर त्यावर व्हिडिओ बनवतो, जेणेकरून तुमचे दात खराब होणार नाहीत जर चांगल्या पद्धतीनं ब्रश केलं तर. 4 नंबरचं कारण आहे सतत काही ना काही खाण्याची सवय. ज्याप्रमाणे आपल्या शरीराला आरामची गरज असते, अगदी त्याच प्रकारे आपल्या दातांना सुद्धा आरामाची गरज असते. जर तुम्ही एक दोन एक दोन तासाला काही ना काही खात असाल तर दातांना आराम मिळत नाही आणि दातांना आराम मिळत नसल्यामुळे आणि सतत खात राहिल्यामुळे दातावर थोड्याफार प्रमाणात तरी अन्नकण अडकून राहतात आणि त्यामुळे दात खराब होऊ शकतात. 5 नंबरचं कारण आहे लाळेचं प्रमाण कमी असणं. लाळ तोंडामध्येच जर कमी प्रमाणात तयार होत असेल तर यामुळे सुद्धा दात खराब होऊ शकतात, कारण लाळ आपले दात स्वच्छ ठेवण्याचं पण काम करत असते. म्हणून जर तुमच्या तोंडामध्ये लाळेचं प्रमाण कमी असेल तर यामुळे सुद्धा दात खराब होऊ शकतात. तर हे काही प्रमुख कारण आहेत ज्यामुळे आपले दात खराब होऊ शकतात. यातील सगळ्यात प्रमुख कारण आहे की व्यवस्थितपणे ब्रश न करणे. आपण ब्रश तर करतो, परंतु तरी पण दात खराब होत असतील तर तुम्ही व्यवस्थितपणे ब्रश करत नाहीत, याचा अर्थ असा होतो. म्हणजेच योग्य पद्धतीने ब्रश कसं करायचं हे कदाचित तुम्हाला माहित नसेल. जर माहित नसेल तर कॉमेंट करा, मी लवकरात लवकर त्यावर व्हिडिओ बनवतो. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.